मंडळ अधिकाऱ्याचा चुकीचा कारनामा, निघाले विरासत मंजुरीची जाहीरनामा. उपविभागीय अधिकारी श्रीराम मंदिराची पाहणी करून केली स्थळ पंचनामा. मुरुम तारीख सत्तावीस येथील श्रीराम देवस्थानचे मुरुम आणि तुगाव शिवारात इनामी जमीन आहे व इनामी जमीन सरकारच्या ताब्यात आहे. असे असताना उमरगा उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांनी दोन महिन्यापूर्वी देवस्थानची इनामी जमीन पुजारी नसलेल्या एका खाजगी व्यक्तीच्या नावे परस्पररित्या विरासत मंजुरीचा आदेश काढला आहे. त्यामुळे या शंकास्पद व चुकीच्या आदेशाविरुद्ध मुरुमवासियात आणि प्रिंट व सोशल मीडियात तक्रारीचा भडीमार सुरू झाल्यानंतर या प्रकरणी उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांनी गुरुवारी तारीख सत्तावीस रोजी स्वतःहून श्रीराम देवस्थान ठिकाणी हजर राहिले व स्थळ पाहणी करत सविस्तर माहिती घेत पंचनामा केला. घटनास्थळी नेमकी सत्यता काय आहे ते समोर आली. त्यामुळे या प्रकरणी मंडळ अधिकारी आमले यांनी खोटी व चुकीचे अहवाल सादर केल्याने हा प्रकार घडला असून मंडळ अधिकाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येईल असा पवार यांनी स्पष्ट केले. श्रीराम देवस्थानच्या पूजा अर्चा विधी आणि उत्सव साजरा करण्यासाठी निजामाने या देवस्थानला शेत जमीन बहाल केली आहे. यामध्ये मौजे तुगाव शिवारात चार हेक्टर शहात्तर आर व मौजे मुरुम शिवारात सर्वे नंबर पंच्याण्णव मध्ये सात हेक्टर चाळीस आर इतकी इनामी जमीन आहे. यामधील तुगाव शिवारातील इनामी जमीन नारायण काळे या व्यक्तीने सातबारावर स्वतःच्या नावे नोंद करून अनधिकृतपणे विक्री केली आहे. तर मुरुम शिवारातील इनामी जमीन सरकारच्या ताब्यात आहे. उमरगा तहसील मार्फत दरवर्षी येथील जमिनीचा एक साल लागण करून महसूल मिळवले जात आहे. विशेष म्हणजे धाराशिवचे तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी व संभाजीनगरचे तत्कालीन विभागीय आयुक्तांनी श्रीराम देवस्थानची इनामी जमीन सरकारी निगराणी ठेवावी तसेच एक साल लागण करण्यात यावी असा आदेश यापूर्वीच दिलेले आहेत. त्यामुळे दोन हजार पंधरा सोळा पासून इनामी जमीन सरकारी ताब्यात आहे. परंतु रघुवीर काळे या व्यक्तीने मंडळ अधिकाऱ्याला संगनमत करून खोटे अहवाल उपविभागीय अधिकाऱ्याकडे सादर करून सदरील इनामी जमीन स्वतःच्या नावे विरासत वारसा म्हणून मंजुरी मिळवला आहे. या कारनाम्याचा गाजावाजा झाल्यानंतर उपविभागीय अधिकारी पवार यांनी सावध भूमिका घेतली आहे व ते स्वतः गुरुवारी श्रीराम देवस्थान गाठून प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली असता प्रत्यक्ष पाहणीचे सत्यता आणि मंडळ अधिकाऱ्यांनी दिलेला अहवाल या तफावत असल्याचे सांगितले. मंडळ अधिकारी यांनी खोटे अहवाल दिले असून त्यांना नोटीस बजावणार असल्याचे स्पष्ट केले व सदरील प्रकरणाचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवणार असल्याचे सांगितले आहे. तुर्तास तरी मंडळ अधिकाऱ्याच्या चुकीच्या कारनाम्यामुळे विरासत मंजुरीचा जाहीरनामा मात्र निघाला आहे आणि त्यामुळे श्रीराम भक्त संतप्त झाले असल्याचे चित्र दिसून आले.
काही संबंध नाही काळे परिवाराचा. त्यांना कुठली
कृष्णाजी, नाव काय?
कृष्णाजी अप्पाजी चेला
शेला. बर.
त्यांना इनामी झाली म्हणजे मंदिरात ते मुख्य पुजारी आहेत.
त्यांना इनामी निजाम शासनानं बहाल केला होता पूजा अर्चासाठी, खिदमतीसाठी.
निजाम शासनाचा. हां,
खुशमत
मग पुढे
त्याचा काय रेकॉर्ड आहे का?
हो आहे की कृष्णाजी
अप्पाजी चेला हे खासरा पण
कुठला रेकॉर्ड आहे? हे सावळाराम
यांच्यासोबत ह्यांनी आले.
सावळाराम यांचे आजोबा
यांच्यासोबत कामाला अप्पाजी यांच्यासोबत, म्हणजे त्यांची हे सेवा करणार आहे, त्यांच्यासोबत हे राहत होते.
कृष्णाजी
मेन पुजारी यांनी.
बर.
यांनी संन्यासी होते, यांना कुठलंच हे नव्हतं.
यांचे मयत वारस सावळाराम बुवा गुरु.
म्हणजे अं, गुरु शिष्याचं नातं दाखवून ती सावळाराम.
त्यांच्या नावावर सावळारामच्या नावावर आले. हा, बर.
पुढे सावळारामांना चार जण.
हम्म.
हं. नारायण, वासुदेव, पांडुरंग आणि
मुळात चालू झाला हे चार जणांपासून हे रेकॉर्ड बिघडाला.
अच्छा, नारायणपासून.
हम्म. ज्यावेळेस नारायणरावांचं वय बावीस होतं तेव्हापासून हे रेकॉर्ड त्यांना पुजारी नियुक्ती करण्यात आलं.
सत्तावन्न.
तालुका तुळजापूर होता त्यावेळेस.
एकोणीसशे सत्तावन्न.
ओरिजिनल.
त्यावेळेस यांनी पुजारी म्हणून नियुक्ती केली.
सातबारा ओरिजिनल. लेखी सातबारा.
नारायणराव
हं.
होते की आपल्याकडे.
बर. नारायण बुवा मग अजूनपर्यंत दोन हजार एकवीसला मयत झाले मला वाटतं.
हा, एकवीस.
हा, एकवीसला.
तोपर्यंत त्यां- हे होते का काय करत होते?
ह्यांचे वडीलच करत होते.
पूर्वी
त्यांचे वडीलच करत होते.
नारायण काळे हयात असताना सुद्धा त्यांनी कधी पूजा अर्चा इथे केली
हा, त्यांचे वडीलच
ते इथं राहत होते का?
त्यांच्यावर दोन हजार सात आठ त्यांचं घर पलीकडे आहे सर. दोन हजार सात आठ मध्ये त्यांच्यावर मूर्ती चोरीचा
रोडला, रोडला.
आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी पूजा अर्चा त्यांच्या वारसाचं कोणी करत नाही.
त्यांचा काय संबंध नाही याच्यात.
फक्त खाडाखोड करून स्वतःच्या नावानं करून
ते मूर्त्या सुद्धा चोरीला गेल्या.
खिदमतीसाठी उर्दू माध्यमातून ते
मंदिराचं अस्तित्वच मिटवावं म्हणून ती मूर्त्या सुद्धा चोरीला घेऊन गेले, बनाव रचलं गेलं ते.
इथं म- विहिरीत आहेत मूर्त्या.
एफ I R दाखल केलेला.
सर बसा की.
इकडे या सर, इकडे या.
त्यांचा पंचनामा पोलीस अंमलदारांचा.
याच्यात तक्रारदार काळेच कोणतरी ते कोण आहे?
मुकुंद काळे.
काळे कोण आहे?
हा मुलगा.
मुकुंद काळे तोच.
तुम्ही दाखल केले होते का? ह्याचं काय झालं पुढं?
गेले नाही साहेब, ते गरीब आहेत.
परिस्थितीच आर्थिक नाही साहेब, कोण लढत बसते पुढे?
आणि तुमचं काहीतरी मॅटर होतं ना वारससाठी शे- कोर्टात?
ते शेतासाठी ते होतं.
मग ते शेतासाठी माघार घेतली.
पण आम्ही माघार घेतला. हा, माघार घेतला.
त्याचं कारण
पैसे नव्हते.
कुठल्या जमिनीचे? देवस्थानची जमीन?
ह्या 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 जमिनीसाठी.
ह्या जमिनीचे.
वारस हिस्सा.
माळे रिजेक्ट झाले.
हा, वारस हिस्सा मिळावा यासाठी.
आमच्याकडे पैसे नव्हते म्हणून आम्ही शांत होतो.
हा हा.
ह्याच्या आधी
आता हे रघुनाथ काळे कुठे? हा, तुम्ही कुठे राहता आता?
मी आज इथंच राहतो, मी बाहेर राहतो.
पुण्याला राहतो.
जागा नाही मला.
यांनी सध्या इथं हयात म्हणजे इथं रहिवा- राहायला रहिवासी इथं नाहीत.
पुण्याला.
आणि नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर आहेत ते.
इथं म्हणजे कुठं राहता?
इथं बाजूला माझा एक मित्र आहे शिवाजी म्हणून, त्याच्याकडे राहतो इथं बाजूला.
तुमचं स्वतःच घर? स्वतःच घर कुमार?
स्वतःच घर इथं नाहीच की आमचं.
इथं
मग इथं पूजा कसे करता तुम्ही?
ते हा भाऊ करतोय.
करतच नाही.
तुम्ही जी विरासतसाठी प्रकरण दाखल केलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही असं रिपोर्ट आलेला आहे आमच्या मंडळ अधिकाऱ्यांचं की तुम्ही याच्यामध्ये नियमित पूजा अर्चा करता.
पूजा अर्चा करत नाही सर.
पण जर तुम्ही इथं राहत हा?
माझ्या मी नसतो की ते इथं करतो. मी नसताना ते
नाही, त्यानेच करतात.
त्यांनी करतात, आमचं वांधा नाही.
सांग की
आम्ही सांगलो की त्यांनी करतात म्हणून सगळे.
तुमच्या वतीनं देवस्थानची पूजा तुमच्या वतीनं वगैरे असा विषय नसतो. जो करतो तो करतो. त्याच्यामध्ये तुमच्या वतीनं करणं वगैरे ही काय तुमची स्वतःची मालकी नाहीये की तुम्ही तुमच्या वतीनं दुसऱ्या कोणाला कसा देता किंवा ह्याचा विषय आहे. विषय आहे की देवाची पूजा अर्चा कोण करतो
तेच करतोय.
तो विषय आपल्या महत्त्वाचा आहे. फक्त
त्यांचं स्टेटमेंट हे करा.
त्यांनी एक म्हणणं मांडलं.
केलेत आणि कुठली जमीन विकलेत, कसं केले, सगळंच.
त्यांनी स्वतःच सांगतात ते.
आणि हे सगळे डॉक्युमेंट दिले त्यांनी साहेब आम्हाला. मला त्यातलं काही माहिती नव्हतं. भावाच्या आणि वडिलाच्या विरोधात त्यांनी आपल्याला दिलं.
ते दोघांच्या भांडणामध्ये ते बाहेर पडले.
हा. मग आप- मंदिरची झाल्या दिल्या आणि विरासत.
किती वर्षापासून किती वर्षापासून
किती वर्षापासून?
अं, जवळपास आम्ही बघतो वीस वर्ष झालं तरी वीस वर्ष झालं तरी.
जास्त झालं. माझं वय एकोणपन्नास आहे.
ते पण टाका त्यांच्या आधी.
माझं वय एकतीस झालं त्यांना बघतो आणि एकोणपन्नास आहे माझं वय.
त्यांचे वडील करत होते.
त्यांचे वडील करत होते, नंतर आता ते करायला लागले असं.
आता ते पूजा अर्चा कोणाला द्यायचं ते तुमच्या हातात आहे. आणि मागणी केली तर असू नाही.
तू किती वर्ष झालं पूजा करतोस?
मी आता अगोदर वडील करत होते, नंतर आता मी दोन हजार
वडील वडील कधीपासून कधीपर्यंत करत होते?
दोन हजार बाराला वारले.
बाराला.
हा.
बाराच्या आधी किती वर्ष?
तेरापासून हा, जास्त.
तीस चाळीस वर्ष.
जसं ते कृष्णाजी अप्पाजी बुवा वारले तसं त्यांचे वडील.
आमचं सत्तरला लग्न झालं तेव्हापासून ते हिचे वडील करत होते. त्याच्यानंतर दोन हजार बाराला तीन वारले, त्याच्यानंतर हे पुढे करायचं.
सत्तर ते दोन हजार बारा पर्यंत असं टाका.
सत्तरच्या अगोदरपासून सर.
हा, तर सत्तरच्या अगोदरपासून करते त्यांनी, पण मला माहिती सौ सांगितली मी.
त्यांचं लग्न सत्तरला, तेव्हापासून ते बघतात की ते करतात.
हा, मी पाहते.
ते ते पण त्यांच्या जबाबदारी.
ते घ्या.
काय?
आमचं म्हणणं आहे, मंडळ अधिकाऱ्यांनी बोलवा, त्यांचंही काहीतरी मग आम्ही
मंगल वासुदेव काय?
करण्यात आपण नोटीस काढणार आहे आणि त्याच्यात त्यांचा
नाही, एकदाच तरी तर बोलवा. आम्ही कोणीच काय करणार नाही त्यांना, फक्त विचारू तर त्या कुठे गेलं.
बोलवा, या काय झालंय त्यांचा विषय सांगू द्या.
अहवाल कुठं आहे?
त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, आउट ऑफ कव्हरेज.
असं थोडी एसडीओ साहेब येऊन बसले आणि
अहवाल चुकीचा आहे हे आम्हाला हे पाहिजे फक्त पुरावा.
हे अहवाल का बरं दिले आम्हाला तेवढं तरी विचारू दे त्यांना.
बोला बोला.
असं एकच नाही, भरपूर प्रकरणात केलं.
काय नाही, माझं लग्न एकोणीसशे सत्तरला झालं, त्याच्या अगोदरपासून त्यांनी पूजा करते, पण मी पाहते तेव्हापासून तर माहिती मला.
हा, तीच आमचं म्हणणं नाही, फक्त ते चुकीचं दिलं.
आज श्रीराम मंदिर मुरुम येथे हजर झालो असून विरासत मंजुरीच्या प्रकरणाच्या अनुषंगाने काही तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आज इथे अ, स्थळ पाणी आणि पंचनामे पंचनामा करण्यासाठी हजर झालो असता श्री रघुनाथ काळे हे अ, येथील मंदिराची पूजा अर्चा करत नसल्याचे दिसून आलेले आहे. त्या अनुषंगाने अ, आपण सगळ्यांचे जबाब घेतलेले आहेत, स्थळ पाणी केलेले आहे. त्या अनुषंगाने रिपोर्ट आपण माननीय अपर जिल्हाधिकारी यांना अ, याबाबतचा अहवाल सादर करणार आहोत आणि अ, या अनुषंगाने सदर अपील प्रकरणामध्ये पुढील ती कारवाई केली जाईल.
मंडळ अधिकाऱ्याच्या चुकीच्या अहवालामुळे हे सर्व काही प्रकार घडलेला आहे. त्या मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई होणार?
त्या अनुषंगाने त्यांना कारणे दाखवा नोटीस आता इश्यू करणार आहे आणि त्याच्यानुसार पुढील अ, कार्य अ, शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करत आहोत.
तर मंदिर समितीच्या म्हणजे आता श्रीराम मंदिरच्या नावाने मंदिर समितीची नोंद होणार की पुढे काय कोणते?
त्या अनुषंगाने प्रस्ताव तहसील कार्यालयामध्ये प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने सर्वांना आता रिव्हिजन अंतर्गत नोटीस देऊन त्याची सुनावणी घेऊन ती श्रीराम मूळ श्रीराम देवस्थानच्या नावाने अ, नोंद करण्याची प्रक्रिया चालू करत आहोत.
प्रथम दर्शनी आपण पाहणी केल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
आणि आज या ठिकाणी पाहणी केली असता असं दिसतंय की रघुनाथ काळे ही या ठिकाणी पूजा अर्चा करत नाहीयेत, तर त्यांचे मला वाटते चुलत भाऊ या ठिकाणी पूजा अर्चा करत असल्याचे दिसून येत आहे. तसं आपण स्थळ पाहणीमध्ये अ, ते सर्व गोष्टी नोंदवलेल्या आहेत.
शासनाकडे चुकीचा अहवाल दिल्यामुळे रघुनाथ काळेवरही काय कारवाई करता येईल?
नाही, त्या अनुषंगाने आपण काही कारवाई करू शकत नाही, पण अ, आपण जी विरासत मंजुरीचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये आपला अहवाल सादर करत आहोत.
तुम्ही जे आदेश दिलात ते आदेश स्थगित आहे की कसं करणार?
आणि स्थगित नाही, सध्या आपण त्या प्रकरणामध्ये अपील चालू आहे. त्या अपील अ, अपिलामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार सर्वस्वी माननीय अपर जिल्हाधिकाऱ्यांना आहे, तर ते त्या प्रकरणामध्ये निर्णय घेतील. म्हणजे त्या अनुषंगाने माझा अहवाल सादर करत आहे. हं?